नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा अर्ज येथे भरता येणार आहे. नारी शक्ती ॲपवर घर बसल्या अर्ज भरण्याची सुविधा, ही कागदपत्रे जरुरी. त्यासोबतच पंधरा ऑगस्टपासून पंधराशे रुपये खात्यात. या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना एक जुलैपासून अर्ज करता येणार आहे. त्यासाठी ग्रामपंचायत कार्यालय, महा ई सेवा केंद्र व अंगणवाड्यांमध्ये ऑफलाईन अर्ज भरून देता येणार आहे. तर दुसरीकडे नारी शक्ती ॲपवरूनही घर बसल्या तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. योजनेसाठी तहसीलदारांचा उत्पन्नाचा दाखला, राज्याचा अधिवास प्रमाणपत्र गरजेचे आहे. दोन्ही दाखले काढण्यासाठी दहा ते पंधरा दिवसांची मुदत आहे आणि या योजनेची मुदत देखील पंधरा दिवसांचीच आहे. त्यामुळे महिलांची चिंता वाढली असून योजनेसाठी मुदत वाढ द्यावी अशी मागणी चालू आहे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करता येणार आहे. एकवीस वर्षे पूर्ण झालेल्या महिलांसह साठ वर्षापर्यंतच्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तुर्तास शासन निर्णयानुसार पात्र महिलांना पंधरा जुलैपर्यंत योजनेअंतर्गत अर्ज करण्याची मुदत आहे. तर मंडळी, जाणून घ्या यासाठी कोणत्या महिला पात्र असणार आहेत. तर ती महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. ती महिला विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार महिला असणं आवश्यक आहे. वयाची किमान एकवीस वर्ष व कमाल साठ वर्ष असणं गरजेचं आहे. अर्ज करणाऱ्या महिलांचे बँक खाते असणं आवश्यक आहे. अर्जदार महिलेच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजारापेक्षा जास्त नसावे. अन्य विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दीड हजार रुपयांपेक्षा जास्त लाभ घेतला नसेल अशी व्यक्ती यासाठी पात्र असणार आहे. ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन नावावर नसेल अशी महिला यासाठी पात्र असणार आहे. तर मंडळी, त्यासोबतच लागणारे कागदपत्रे जाणून घ्या. ऑनलाईन संकेतस्थळावर अथवा प्रत्यक्ष अर्ज करण्यासाठी आधार कार्ड आवश्यक आहे. राज्याचे अधिवास प्रमाणपत्र अथवा राज्यातील जन्म दाखला आवश्यक आहे. बँक खात्याच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत म्हणजेच पहिल्या पानाचा झेरॉक्स असणं गरजेचं आहे. तसेच पासपोर्ट आकाराचा फोटो, तसेच रेशन कार्ड, योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र असणंही गरजेचं आहे. अर्ज दाखल करताना अर्जदार महिला प्रत्यक्ष उपस्थित राहणे आवश्यक आहे. म्हणजेच फॉर्म भरताना तुम्ही प्रत्यक्षपणे उपस्थित असणं गरजेचं आहे. तर मंडळी, तुम्ही कुठे अर्ज करू शकता या संबंधी जाणून घेऊया. तर बघा, अंगणवाडी केंद्रे, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालये, ग्रामपंचायत कार्यालय, महापालिकेचे वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्र व महा ई सेवा केंद्र येथे तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरू शकता. तर अर्ज भरण्याची प्रक्रिया जाणून घ्या. अर्ज करण्याची सुरुवात एक जुलै, अर्ज करण्याची शेवटची तारीख पंधरा जुलै, प्रारूप निवड यादी प्रकाशित सोळा ते वीस जुलै, प्रारूप यादीवर हरकत म्हणजे तक्रार करणे एकवीस ते तीस जुलै असणार आहे. लाभार्थ्याची अंतिम निवड यादी प्रकाशित एक ऑगस्ट रोजी होणार आहे. लाभ देण्यास सुरुवात म्हणजे तुम्हाला पैसे मिळण्यास सुरुवात चौदा ऑगस्ट पासून होणार आहे. तर मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरण्यास सुरुवात झाली असून अर्जाचा नमुना प्राप्त झाला आहे. अंगणवाडी, ग्रामपंचायत, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयासह महा ई सेवा केंद्रामध्ये देखील ऑफलाईन अर्ज करता येणार आहे. याशिवाय नारी शक्ती या ॲपवरून अर्ज करता येणार आहे. तसेच महत्त्वाचा मुद्दा जाणून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली असून त्यासाठी पात्र महिलांना डोमोसाईल म्हणजेच राज्याचे अधिवास प्रमाणपत्र आणि उत्पन्नाचा दाखला जरुरी आहे. योजनेच्या लाभासाठी महिलांना ज्या कागदपत्रांची गरज आहे त्यासाठी तालुक्याच्या पातळीवर विशेष कॅम्प घेण्याच्या सूचना तहसीलदारांना केल्या आहेत, जेणेकरून कोणीही योजनेपासून वंचित राहणार नाही. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.